पुन्हा हो स्वराज्याचा आधार तू, शिवराया पुन्हा कर तलवारीचा वार तू, तलवारीचा वार तू. माना झुकतात इथे सत्तेसाठी आज, भरकटला आहे तुझा महाराष्ट्र समाज. विचारांच्या दुष्काळाला आला इथे माज, माणसाला माणुसकीची वाटते आहे लाज. पुतळ्यातून निघून झेप घे अटके पार तू, शिवराया पुन्हा कर तलवारीचा वार तू, शिवराया पुन्हा कर तलवारीचा वार तू. दाढी वाढवून टिळा लावून मान कसा मिळणार, जयंतीलाच का विचारांना नवा रंग चढणार. धमन्यातल्या रक्ताला खरी वाट कळणार, शिवबाचा विचार आमच्या डोक्यात कधी शिरणार. धर्मांधांच्या कोथळ्यासाठी वाघनखे कर तयार तू, शिवराया पुन्हा कर तलवारीचा वार तू, शिवराया पुन्हा कर तलवारीचा वार तू. जातीपातीचे पडलेत सडे सह्याद्रीच्या कडेकपारी, अठरा पगड तुझे वाजवतात वेगवेगळ्या तुतारी. पैसा श्रीमंतीसाठी पत्करतोय जो तो लाचारी, मावळ्यांच्या मर्दुमकीला मिळेल का उभारी. अन्याय घालवण्यासाठी तुफानावर हो स्वार तू, शिवराया पुन्हा कर तलवारीचा वार तू, शिवराया पुन्हा कर तलवारीचा वार तू. पुन्हा हो स्वराज्याचा आधार तू, शिवराया पुन्हा कर तलवारीचा वार तू, शिवराया पुन्हा कर तलवारीचा वार तू.